Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या सातपूर परिसरातील ITI सिग्नलजवळ वसलेल्या नाही हॉल भागात वाद विकोपाला गेलाय. या वादाचा केंद्रबिंदू म्हणजे हनुमान मंदिर आणि त्या परिसरात असलेले रेस्टॉरंट बार. मंदिर काढण्याच्या मुद्द्यावरून मंदिर प्रशासन आणि व्यावसायिक यांच्यात संघर्ष उभा राहिलाय. मंदिर प्रशासनानं स्थानिक प्रशासनावर गंभीर आरोप करत रेस्टॉरंट आणि बार तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते बारमुळे मंदिराच्या धार्मिक वातावरणावर दुष्परिणाम होत असून लोकांच्या धार्मिक भावनाही दुखावल्या जात आहेत. दुसरीकडे रेस्टॉरंट बारच्या संचालकांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय की त्यांनी सर्व परवानग्या घेऊन व्यवसाय सुरू केलाय. त्यांचा दावा आहे की व्यवसाय सुरू करताना त्या जागेवर हनुमान मंदिर अस्तित्वातच नव्हतं. त्यांनी पुरावे सादर करून मंदिर प्रशासनावर पैसे उकळण्याचा आरोप केल्याचा आरोपही केला. या वादात आता राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी सांगितलंय की मंदिर प्रशासनाच्या तक्रारींच्या आधारे धर्मादाय आयुक्तांकडे विचारणा करण्यात आली असून रेस्टॉरंट बारच्या मालकांना कारणं दाखवा नोटीस बजावली आहे. या प्रकरणावरून काही गंभीर प्रश्न उभे राहतात. जर रेस्टॉरंट बार सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात आली तर ती कशी आणि कोणत्या आधारावर दिली गेली? परवानगी प्रक्रिया नियमबाह्य असल्याचं सिद्ध झाल्यास ती परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल का? जर मंदिर नंतर उभं राहिलं असेल तर धर्मादाय आयुक्तालय किंवा इतर संबंधित विभागांनी त्याबाबत कोणते पावलं उचलली? शशिकांत गर्जे यांनी पुढे सांगितलंय की मंदिराच्या स्थापनेचा कालावधी आणि रेस्टॉरंट बारचा परवान्याच्या प्रक्रियेची सखोल चौकशी केली जाईल. त्यानंतर हे पुढील कारवाईबाबत निर्णय घेतला जाईल. प्रशासनानं योग्य ती चौकशी करून योग्य निर्णय घेतल्यास वाद मिटण्याची शक्यता आहे. संपूर्ण प्रकरणाची चौकशी लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
हनुमान मंदिराचा विषय आलेला आहे, त्या ठिकाणी बाराचं दुकान आहे, त्या संदर्भात आपण काही कारवाई केली का?
नाईस संकुलमध्ये हनुमानाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून 75 मीटर अंतराच्या आत एक FL 3 म्हणजेच परमिट रूमची अनुयुक्ती कार्यरत असल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये सदरचं मंदिर नोंदणीकृत आहे किंवा कसे, किंवा सदरच्या मंदिराचे व्यवस्थापन नोंदणीकृत धार्मिक संस्था करते किंवा कशी याची विचारणा केली आणि त्यांनी उत्तर दिल्यानंतर आम्ही त्या आस्थापनेपासूनचं मंदिराचं अंतर मोजलं तर ते 75 मीटरपेक्षा कमी आढळल्याने आम्ही त्याला कारणे दाखवा नोटीस बजावली. त्यानंतर आम्ही ती अनुयुक्ती रद्द करण्याचं प्रस्तावित करतो.
एकूण सर तिथे दोन बार आहे अशी माहिती मिळत आहे. नेमकं आपण कोणाला नोटीस दिली?
आम्ही दोघांनाही नोटीस दिली होती, परंतु एकाच अंतर 75 मीटरपेक्षा जास्त असल्याने आम्ही त्याच्याविरुद्ध कोणतीही कारवाई प्रस्तावित करीत नाही.
ओके.
आपण काही त्यांना पत्र
कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.